एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना.
त्याचबरोबर दिवाळीच्या सर्वांना खूप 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 साऱ्या मनापासून शुभेच्छा. आज आपण इथे रवा नारळाचे मस्त रसरशीत असे लाडू बघतोय. त्यासाठी बघा बारीक रवा एक वाटी घ्यायचा आहे, एक सात ते आठ मिनिटं मंद आचेवर छान भाजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये साधारण चार चमचे साजूक तूप घालायचं आहे. आता तूप घालून झाल्यानंतर मी पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिट रवा भाजून घेतला आणि त्यानंतर आपल्याला ओल्या नारळाचा किस यामध्ये घालायचा आहे. आता नारळ फोडल्यानंतर तुम्ही मागची जी काळी बाजू असते ती काढून टाकून मिक्सरला याचा बारीक पल्स मोडवर अशा पद्धतीने बारीक करून घेऊ शकता. आता खोबरं टाकून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत आणि दोन ते तीन मिनिटं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मिश्रण मी बाजूला ठेवलं आणि आता आपल्याला यासाठी पाक बनवायचा आहे. आता परफेक्ट पाक होण्यासाठी बघा एक वाटी इथे पाणी वापरले, एक वाटी साखर घातली आहे. आता इथे आपल्याला एक एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी एक आठ ते दहा मिनिटं छान याला मीडियम टू हाय फ्लेमवर शिजू द्यायचं. तुम्ही बघू शकता या पद्धतीने अगदी थंड झाल्यावर तुम्ही चेक करू शकता, एक तार तुटली, वाटतंय असं की तुम्ही आपला पाक रेडी झालेला आहे. तुम्ही त्यामध्ये हे मिश्रण घालून घेऊ शकता. आता मिश्रण घालून झाल्यानंतर एक गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण या पाकामध्ये छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीनं छान मिक्स करून घ्या. त्यानंतर याच्यामध्ये वेलची पावडर घाला आणि आपल्याला हे एका परातीमध्ये किंवा ताटामध्ये थोडंसं कोमट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. अगदी कोमट असतानाच आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. एक नंबर होतात लाडू आणि करायलाही खूप सोपे आहेत. अगदी अर्ध्या तासात आयत्या वेळी तुम्ही हे मस्त रवा नारळाचे रसरशीत असे मस्त लाडू तयार करू शकता. इथे बघू शकता मिश्रण थोडंसं कोमट झालंय, अगदी हाताला सोसवेल एवढं कोमट आहे. आता आपल्याला याचा लाडू वळून घ्यायचा आहे. तर हाताला थोडंसं तूप लावून घ्या जेणेकरून हाताला चिकटणार नाही आणि व्यवस्थित तुम्हाला बांधता येतील. तर इथे बघा मी हाताला छान तूप लावून घेतलं आणि त्यानंतर आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचेत. तुम्ही अगदी यावर एखादा बेदाणा लावू शकता किंवा ड्रायफ्रूट्समध्ये काजू लावू शकता, त्यानेही खूप सुंदर दिसतात. मी असेच केलेले आहेत. इथे बघू शकता तुम्ही अगदी इझिली हा लाडू वळता येतो. आणि तुम्हाला मिश्रण थोडंसं कोरडं वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये तूप गरम करून जरी घातलं तरी काही हरकत नाही, परफेक्ट होतात, अजिबात बिघडत नाहीत. तर अशा पद्धतीने इथे आपला पहिला लाडू वळून झालेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त आणि चवीला भन्नाट असे हे रसरशीत रवा नारळाचे लाडू करायलाही सोपे आहेत आणि झटपट तयार होतात. तर या दिवाळीला तुम्ही या पद्धतीने हे रवा नारळाचे लाडू नक्की करून बघा. अगदी सोपी रेसिपी आहे, परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. अगदी एका वाटीच्या मापाने तुम्ही सगळं साहित्य मोजून घ्याल तर अजिबात बिघडणार नाही, पाकही परफेक्ट होईल. तर या पद्धतीने बघा मी दुसरा लाडूसुद्धा छान वळून घेतलेला आहे.
झटपट तयार होतात आणि तुम्ही आधीपासून एका वाटीच्या मापानेच साहित्य मोजून घ्याल तर परफेक्ट होतील, अगदी पहिल्याच प्रयत्नात एकदम परफेक्ट होतील. आणि लाडू केल्या करून झाल्यानंतर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरायचं नाही आहे की हे लाडू तुम्हाला कसे वाटले. तर अशा पद्धतीने इथे आपले मस्त रसरशीत पाकातले रवा नारळाचे लाडू खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या सगळ्या रेसिपीज कशा वाटतात तेही कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या अशाच नवनवीन आणि छान छान रसरशीत झणझणीत रेसिपींच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग पटकन या रसरशीत अशा पाकातल्या रवा नारळाच्या लाडूच्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. भेटूया अशा एका नवीन छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, छान राहा आणि छान छान रेसिपी ट्राय करून खात राहा. Bye bye.